उदगीरात अवैध गुटख्याची वाहतूक करणारी कार पोलिसांकडून जप्त, 6,35,600 रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. उदगीर शहर पोलिसांनी अवैध गुटख्याची वाहतूक करणारी कार पोलिसांनी जप्त करून आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की 27 डिसेंबर रोजी शुक्रवारी 12:30 वाजेच्या दरम्यान उदगीर शहर पोलीस स्टेशन समोरून जाणारी MH 14 CX 8934 या क्रमांकाच्या कारची पोलिसांनी तपासणी केली असता कारमध्ये महाराष्ट्र राज्यात विक्रीसाठी प्रतिबंधित असलेला 1,35,600 रुपयांचा गुटखा मिळून आला व 5 लाखांची कार असा एकूण 6,35,600 रुपयांचा मुद्देमाल आरोपींकडून जप्त केलेला आहे. पोलीस नाईक गजानन मारुती पुल्लेवाड यांच्या फिर्यादीवरून आरोपी मुसेफ अखिल शेख, राहणार आदतनगर, परळी वैजनाथ, जिल्हा बीड याच्यावर उदगीर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 334/24, कलम 123, 223, 274, 275 भारतीय न्याय संहितासह कलम 59 अन्न सुरक्षा मानके अधिनियमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक काळे हे करीत आहेत.
आपल्याला दिनांक 27/12/2024 रोजी गोपनीय माहिती मिळाली होती की कर्नाटक भागातून बीडच्या दिशेने गुटखा भरलेली गाडी पास होणार आहे. त्या अनुषंगाने आमचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस हवालदार पुल्लेवाड व इतर त्यांचे सहकारी अशी आम्ही टीम त्यासाठी सापळा लावला होता. तर त्या सापळ्यामध्ये आम्हाला ती गाडी मिळून आली. त्या वाहनाला ताब्यात घेतले. स्विफ्ट डिझायर गाडीमध्ये जवळपास 1,35,000 रुपयाचा प्रतिबंधित असलेला गुटखा हा आपण जप्त केलेला आहे. त्या वाहन चालकावर कारवाई केलेला आहे आणि पुढील तपास PSI काळे करत आहेत.